नमस्कार, मी सौ प्राची जोशी आमच्या My hobby my creation या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करते. सोपी, पटकन होणारी, स्वादिष्ट, पौष्टिक, चविष्ट, लहान मुलांना सुद्धा ही भाजी आवडेल अशी पालकाची पातळ भाजी आपण आज करणार आहोत. तर ही भाजी नक्की करून बघा आणि कशी होते ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर आता बघूयात पालकाची भाजी कशी करायची आहे.
पालकाची पातळ भाजी करण्यासाठी आपल्याला पालकाची एक मोठी गड्डी लागणार आहे. एक टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, जिरे आहेत एक चमचा जिरे आणि नंतर हळद आहे साधारण पाव चमचा हळद, एक चिमूट हिंग आणि ही जे आहे ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि तीन मिरच्या ह्याची मी पेस्ट करून घेतलेली आहे. कढीपत्ता थोडासा चार ते पाच, वरून सजवायला कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि ताक घेतलेलं आहे आंबटपणा आणण्यासाठी आणि दोन चमचे मी दोन मोठे जे चमचे असतात ते मी दाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि ताक ही अर्धी वाटी आहे, तयार ताक अर्धी वाटी घेतलेला आहे. तर आता भाजी कशी करायची आहे आपण बघूयात.
कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. जितका आपण टोटल तेल वापरणार आहे त्याच्या पावपट तेल आपण कढईत घालायचं आहे. तेल गरम झालं की नाही हे चेक करून नंतर आपण इथे ह्या एक गड्डी पालक जो चिरले चिरून घेतलेला आहे, धुवून चिरून, तो इथे आपण घालणार आहोत. पालक अगोदर मी पाण्यात घालून ठेवते आणि नंतर चिरते आणि मग त्यातलं पाणी काढून नंतर मग तो एक दोन ते तीन मिनटं हलवून घ्यायचा आहे आणि मग त्यानंतर उकळलेलं पाणी ह्याच्यात घालायचं आहे. पालक हा पटकन शिजतो, खूप वेळ नाही लागत. थोडासा हलवून ह्याला दोन ते तीन वाफा देऊन घ्यायच्या झाकण ठेवून. गॅस मात्र मध्यम ते मंद आचेवर ठेवायचा आहे आणि हा दोन वाफेनंतर पालक शिजलेला आहे. आपण ह्याला आता बघूयात दाबून की पालक शिजलेला आहे की नाही. असा लगेच जेव्हा हा असा शिजलेला पालक आहे तर हा पालक आपण आता थोडा गार करायला ठेवणार आहोत. तोपर्यंत ताकामध्ये दाण्याचं कूट मिक्स करून पालक, दाण्याचं कूट आणि ताक असं तिन्ही एकत्र आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. दुसऱ्या कढईमध्ये उरलेलं तेल घालून घ्यायचं आहे. तेल तापलं की आपण ह्यामध्ये जिरे घालून घेणार आहोत. जिरे तडतडले की ह्यामध्ये हिंग घालायचं आहे. कढीपत्ता, आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, त्याच्याने चव आणि वाससुद्धा खूप सुंदर येतो फोडणीला. आणि नंतर ही फोडणी थोडीशी परतून घ्यायची आहे. फोडणी थोडीशी परतून झाली की आपण जे लसूण आणि मिरचीचं वाटण करून ठेवलेलं आहे ते ह्या फोडणीमध्ये घालून व्यवस्थित तेल सुटेपर्यंत, त्यातलं पूर्ण पाणी जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे परतून झालं की मग हळद घालून परत ह्याला परतायचं आहे व्यवस्थित. तेल आपण मर्जीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. हे आता व्यवस्थित परतून झालेलं आहे, तेल सुटायला लागलेलं आहे कडेने, आपण बघू शकतो. ह्या पॉइंटला आपण जे पालक, ताक आणि दाण्याचं कूट वाटलेलं आहे ते आपण ह्या म फोडणीमध्ये घालून घेणार आहोत. ऑलरेडी भाजी शिजलेली असल्यामुळे फार वेळ लागणार नाही आहे. ह्यामध्ये ज्या ज्या मिक्सरच्या भांड्यातून मी पालक शिजून घेतलेला आहे त्याच त्याचं पाणी मी पालक पालक जो शिजलेला आहे त्यासाठी जे पाणी वापरलेलं आहे ते मी मिक्सरच्या भांड्यात काढून ते घातलेलं आहे आणि शिजलेल्या पालकाचं पाणी मी घातलेलं आहे. हे पाणी टाकून द्यायचं नाही, ह्याच्यात व्हिटॅमिन मिनरल्स खूप असतात, त्यामुळे हेच पाणी मी पातळ कराय भाजी पातळ करायला वापरलेली आहे. साधारण दोन उकळ्या घे झाल्या की मग ह्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून परत एक उकळी आणणार आहोत आणि मग आपली भाजी तयार आहे. ही भाजी आपली तयार आहे. ही आपण आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. खूप पटकन होते भाजी आणि खूप चवीला पण चांगली आणि हेल्दी अशी भाजी तयार आहे.
पालकाची भाजी तयार आहे. ह्या पालकाच्या भाजीत शेंगदाण्याच्या कुटाच्या ऐवजी बेसन पीठ पण घालून आपण ही भाजी करू शकतो. जर उपवास सोडायचा असेल सणासुदीला किंवा लसूण खायचं नसेल तर ह्याच्यात आपण मिरची, आलं आणि जिरे ह्याचे पेस्ट करून पण ते घालू शकतो. थोडंसं तेल जास्त घातलं आणि वरून तूप सोडलं तर ही भाजी आणखीन छान लागते. तर ही भाजी नक्की करून बघा, तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, मित्रमंडळींबरोबर, नातेवाईकांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि आम्हाला सबस्क्राईब करून प्रोत्साहन द्यायला मात्र विसरू नका.